विद्यार्थ्यांनो, आपण सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत वेगवेगळे ज्ञान ग्रहण करत असतो, वेगवेगळी माहिती जमा करत असतो आणि त्या ज्ञानाचा उपयोग आपल्याला व्यवहारामध्ये करता आला पाहिजे. त्या ज्ञानाचं उपयोजन आपल्याला व्यवहारामध्ये करता आलं पाहिजे. तसंच आपण गणितामध्ये बरेच उदाहरणं अभ्यासत असतो, पण त्या उदाहरणांचा आपल्याला व्यवहारामध्ये कशा प्रकारे उपयोग करता आला पाहिजे. तर आपण पाहतो की सकाळी उठल्यापासून आपण दुकानदाराकडे जातो किंवा आपण दूध घेतो, ठीक आहे नाही, किंवा एखाद्या दुकानात गेल्यानंतर आपण कापड विकत घेतो. तर हे सर्व करत असताना आपल्याला त्याचा आपलं जे ज्ञान ग्रहण केलंय त्याचा त्या ठिकाणी आपण उपयोग केला पाहिजे. त्याच्यासाठीच आपण प्रकरण गणिताचं, नवोदय विद्यालयाचं प्रकरण गणिताचं 6वं अभ्यासलेलं आहे. त्यातलं 6.1 मागच्या व्हिडिओमध्ये 6.1 आणि 6.2 पण आपण अभ्यासलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण का उच्च काठिण्य पातळीवरचे प्रश्न अभ्यासणार आहोत. चला पहिलं उदाहरण पहा. आद्याकडे 17.95 मीटर लांबीची एक रिबन आहे, त्यातून तिने प्रत्येकी 55 सेंटीमीटर लांबीचे 12 तुकडे कापून घेतले, तर तिच्याकडे किती रिबन राहिली? तर पहा, तिच्याकडे रिबन आहे 17.95 मीटर लांबीची एक रिबन आहे आणि त्या रिबनचे तिने काय केले, 55 55 सेंटीमीटरचे असे 12 तुकडे कापलेले आहे. तर तिच्याकडे किती रिबन उरली असं विचारलेले. तर एक लक्षात घ्यायचं, 55 55 सेंटीमीटरचे जे 12 तुकडे त्याच्यासाठी किती रिबन लागली आपण पहिल्यांदा काढू. तर पहा, 55 सेंटीमीटरचे 12 तुकडे म्हणजे 55 गुणिले 12 करू आपण. 12 पंचे 60, हातचे आले 6, 12 पंचे 6 आणि 6, 12 पंचे 60 आणि 6 66, म्हणजे 660 सेंटीमीटर एवढी रिबन तेवढी लागलेली आहे. तर पहा, 55 सेंटीमीटर परत एका रिबन तुकडीचे, तर असे 12 ह्याचे किती झाले, 660 सेंटीमीटर रिबन आपल्याला त्या 12 तुकड्याची राहिली. आता टोटल किती पहा, 17.95 मीटर. आता मीटरचे सेंटीमीटर करून घेऊ आपण, म्हणजेच किती झाले मीटरचे सेंटीमीटर करताना 17.95 गुणिले 100, 100 सेंटीमीटरचा 1 मीटर असतो म्हणून आपण मीटरचे सेंटीमीटर करू. 2 शून्य आहेत म्हणजे दशांश पुढे सरकेल 100 ने गुणल्यावर, म्हणजे 1795 सेंटीमीटर एवढी टोटल रिबन होती. त्यातली पहा 660 सेंटीमीटर रिबन आपण तुकडे केलेले आहेत, तर किती राहिली आपण बघू. 5 3 म्हणजे 1135 सेंटीमीटर राहिलेली आहे. तर पहा, याच्यात पर्यायामध्ये पाहिलं तर सेंटीमीटर मध्ये नाही, त्याचे मीटर मध्ये रूपांतर केलेलं आहे. तर त्याला मीटर मध्ये रूपांतर करत असताना त्याला 1135 सेंटीमीटरला आपण, कारण 100 सेंटीमीटरचा 1 मीटर असतो म्हणून मीटर मध्ये रूपांतर करत असताना त्याला 100 ने भागू. 100 ने भागितल्यानंतर खाली 2 शून्य आहेत म्हणजे 2 स्थळ दशांश आला पाहिजे. 1 11.35 मीटर हे उत्तर येईल. पर्याय क्रमांक सी. मधलं उच्च काठिण्य पातळीवरचा प्रश्नामधलं दुसरं उदाहरण पहा.
एक बस सकाळी 7 वाजता बस स्थानकातून निघाली व दुपारी 3 वाजता इच्छित स्थळी पोहोचली. प्रवासादरम्यान ती बस दर 2 तासानंतर 15 मिनिटं थांबली तर ते अंतर कापण्यासाठी बसला किती वेळ लागला? तर पहा, 7 वाजता निघाली आहे, समजा 9 वाजेपर्यंत 2 तास झाले. 9 वाजेपर्यंत किती तास झाले? 2 तास झाले. परत पुन्हा आता 15 मिनिटं थांबली म्हणजे 9:15 ला निघली आणि परत 2 तास म्हणजे 11:15 तिथं पोहोचली, 2 तास. परत पुन्हा आता 15 मिनिटं थांबली 11:15च्या नंतर म्हणजे 11:30 निघाली, ठीक आहे नाही? 11:30ला निघली, 12:30 1:30 वाजता पोहोचली ती 2 तासांनी. बघा 1:30 वाजता, इथं 2 तास झाले. म्हणजे 7ला निघली, 9ला पोहोचली म्हणजे 2 तास. पुन्हा 15 मिनिटं रेस्ट घेतली, 9:15ला निघली, 11:15ला पोहोचली, 2 तास झाले. पुन्हा 15 मिनिटं रेस्ट घेतली, 11:30 निघली, 1:30 वाजता पोहोचली. परत पुन्हा 15 मिनिटं रेस्ट घेतली म्हणजे ती आता निघून 1:45ला. आता तर 3 वाजता ती पोहोचली. मग 1:45 पासून 3 वाजेपर्यंत किती वेळ झाला हे काढू आपण. मग 3 मधून आपण काय करू, 3 तास किंवा तास आणि मिनिट इकडे लिहू. तर पहा 1:45 ला निघली आणि आता 3 वाजता पोहोचली म्हणजे 3 पर्यंत तिचे किती वेळ झाला आपण काढू. म्हणजे 3 मधून 1:45 वजा करू. इथं 0 मधून 45 जात नाही म्हणून इकडचा 1 तास घेतला, इथं 2 तास झाले, इकडं 60 मिनिटं घेतले. 10 मधून 5 गेले, उरले 5, इथं राहिले होते 5, 5 मधून 4 गेला 1, 2 1 गेला 1, म्हणजे 1 तास 1:45 पासून 3 वाजेपर्यंत किती झाला, 1 तास 15 मिनिटे. बघा आता टोटल किती वेळ झाला आपण पाहू. इथं 2 तास, इथं 2 तास, इथं 2 तास झाले, बेक बे बे 2 4 बे त्रिक 6 तास आणि इथं 1 तास आणि 15 मिनिटे, म्हणजे टोटल झाले 7 तास 15 मिनिटे. पर्याय क्रमांक ए. आपण एका दुकानदाराने आनंद मेळाव्यात खाद्यपदार्थ व पेयांचा स्टॉल घेतला. त्यासाठी त्यांनी 46 लिटर 200 मिलीलिटर कोकम सरबत बनवले. 120 मिलीलिटर आकारमानाच्या कपातून त्यांनी ते सरबत विकल्यास किती व्यक्तींना ते सरबत विकले? तर पहा सरबत बनवले पहा त्यांनी किती, 46 लिटर 200 मिलीलिटर, म्हणजे पहा 46 लिटर आणि 200 मिलीलिटर एवढं सरबत बनवले आणि 120 मिलीलिटर कपाच्या मापाने त्यांनी काय केले, लोकांना विकलेले. मग किती लोकांना पुरण, मग एक काय करायचं, किती सरबत बनवले ह्याचं आपण मिलीलिटर मध्ये रूपांतर करायचं. आता आपल्याला माहिती मिलीलिटर, इथं लिटर दिले 46 लिटर, त्याचे मिलीलिटर करू, इथं मिलीलिटर आहेत ऑलरेडी. मग 46 गुणिले बघा, 1000 मिलीलिटरचा 1 लिटर असतो, म्हणून आपण काय केलं, 46 न काय केलं, 1000 ला गुणलं म्हणजे झालं 46,000 प्लस पहिले किती होतं 200, म्हणजे 46,200 मिलीलिटर. हे टोटल झालं सरबत. आता किती किती मापाच्या कपातून दिलेले 120, मग काय करायचं, 46,200 ला 120 नी भागायचं. पहा, 46,200 भागिले 120, हा शून्य हा शून्य काटू आपण, 12 भाग देऊ, 12 1 12, 12 त्रिक 36, 10 उरले, 10 वर 2 आले, 102 झाले, 12 12 12 800 12 9 7800, 12 12 5 12 12 12 4 12 8 96, 6 उरले, 60 झाले, 12 पंचे 60, म्हणजे 385 लोकांना ते सरबत पुरेल. पर्याय क्रमांक बी. एका दुकानदाराने एका पारड्यात 30 किलोग्रॅम 400 ग्रॅम वजनाचे गव्हाचे पोते व 15 किलोग्रॅम 800 ग्रॅम वजनाचे दुसरे पोते ठेवले. दुसऱ्या पारड्यात 20 किलोग्रॅमची 2 वजने व 5 किलोग्रॅमचे एक वजन टाकले, तर तराजू संतुलित राहण्यासाठी दुसऱ्या पारड्यात आणखी कोणकोणती वजने टाकावीत? तर पहा, एक गव्हाचं हे भात पारड आहे, त्याच्यामध्ये गव्हाचं एक पोतं टाकले 30, एका पारड्यामध्ये 30 किलोग्रॅम 400 ग्रॅम आणि दुसरं पोतं टाकले 15 किलोग्रॅम 800 ग्रॅम. आणि इकडं काय केलेलं आहे, 20 20 चे काय केलेले 2 200 किलोचे 2 माप टाकले त्यांनी एक 5, आणखीन किती माप टाकावं लागेल म्हणजे दोन्ही पारडे संतुलित राहतील. तर आपण काय करू, गव्हाचे किती पोत्याचं वजन झाले ते आपण पहिले काढू. तर पहा, गव्हाचं पहिलं पोत आहे 30 किलोग्रॅम वर एक ग्रॅम लिहिते मी किलोग्रॅम आणि लिहिते 400 ग्रॅम. दुसरं पोत होतं 15 किलोग्रॅम 800 ग्रॅम. आता या दोन्हीचं मिळून किती वजन झालं आपण काढू. 0 0 8 4 12 2 4 1 6 4 46 किलोग्रॅम 200 ग्रॅम. पण आपल्याला वजन किती टाकले पहा, वजन टाकले 20 20 चे 2, 20 आणि 20 40 आणि 45च टाकले, 45 किलो. 20 20 चे 2 वजन म्हणजे 20 आणि 20 40 आणि 5 किलो म्हणजे 45. आता इथे किती भरले 46 200, म्हणजे पहा 46 200 भरले, म्हणजे आणखीन किती पाहिजे 1 किलो आणि 200. मग किती किती माप टाकावी लागतील? तर पर्याय क्रमांक 2 म्हणजे आपल्याला 1 किलोग्रॅमचं एक वजन आणि 200 ग्रॅमचं एक वजन टाकावं लागेल, म्हणजे 1 किलोग्रॅम आणि 200 ग्रॅम एवढं वजन टाकावं लागेल. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर. सहाव्या प्रकरणामधलं काठिण्य पातळीवरील प्रश्न याचा आपण शेवटचं गणित पाहत आहोत. तर पहा, तत्पूर्वी तुम्ही जर कोणी सबस्क्राईब करायचं राहिलं असेल आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेला असेल त्यांनी बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे जेणेकरून माझे पुढचे पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. तर पहा, यानंतर शेवटचं पाचवं गणित पाहू आपण. सायलीने 100 रुपये सुटे करून घेतले, तेव्हा दुकानदाराने तिला 10 रुपयाच्या, 20 रुपयाच्या, 50 रुपयाच्या नोटा दिला. तिला एकूण 5 नोटा मिळाल्या असतील तर कोणत्या प्रकारच्या नोटा सर्वात जास्त मिळाल्या असतील? 100 रुपये पहा, 100 रुपयाची चिल्लर करायचे, कोणत्या नोटा सगळ्यात जास्त मिळतील? 5च नोटा मिळालेल्या आहेत. बघा मग कुठल्या प्रकारच्या नोटा घ्यायच्या, आता आपण पाहू, आपण घेऊन बघू. तर पहा, 50च्या जर जास्त घेतल्या तर 50च्या 2च नोटा येतात 100 रुपये व्हायला. 20च्या घेतल्या तर 20च्या ह्याच्यात 5 नोटा तर 20च्या बसून जातील सगळ्याच, मग 10ची 50ची येणारच नाही. मग आपण सगळ्या नोटा एक एक घेऊ. पहिल्यांदा 50ची एक घेऊ, 20ची एक घेऊ, 10ची एक घेऊ. किती झाले बघा, 50 आणि 20, 50 आणि 20 70 झाले आणि 10 80 झाले. आता 20च उरलेत, 20 रुपये उरलेत आणि 2 नोटा उरल्यात, म्हणजे आपण 10 10च्या घेऊ 2 नोटा, म्हणजे 20 रुपये होते ना नोटा पूर्ण होतील. म्हणजे पहा, हे 100 रुपये बनण्यासाठी 5 नोटा, हे 50ची घेतली एक, 20ची घेतली, 10ची, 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 अशा 5 नोटा झाल्या आणि 100 रुपये पण झाले. 50 आणि 20 70, 80, 90, 100. तर पहा, 10च्या नोटा किती आल्या? 3 आल्या. बघा, 10 10च्या किती झाल्या? 3 नोटा झाल्या. 20ची आली एक, 50ची आली एक. मग सगळ्यात जास्त नोटा कोणत्या आल्या? सगळ्यात जास्त नोटा आल्या 10 रुपयाच्या, पर्याय क्रमांक सी. तर पहा विद्यार्थ्यांनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.